सर, NAVI MUMBAI महानगरपालिकेमध्ये किती बिल आलेलं आहे?
NAVI MUMBAI महापालिकेच्या मुख्यालयाचं जे बिल आहे ना, ते साधारणतः उन्हाळ्याच्या पिरियडमध्ये पस्तीस लाख ॲव्हरेज असतं. म्हणजे मे, जून, जुलै ह्या तीन महिन्यामध्ये, म्हणजे एप्रिल, मे, जून, जुलै चार महिन्यामध्ये. आणि इतर वेळेस आमचं जे बिल असतं ते तीस ते बत्तीस लाखाच्या आसपास बिल असतं. उन्हाळ्यात काय ए सीचा जास्त वापर होतो आणि उन्हाळ्यामध्ये दिवस मोठा असतो, त्याच्यामुळं ए सीचा वापर जास्त होत असल्यामुळे उन्हाळ्यामध्ये लाईट बिलाचं प्रमाण जास्त आहे. परंतु आम्ही याच्यावर उपाययोजना म्हणून आम्ही मागील वर्षामध्ये पूर्ण हेड हेड ऑफिसमध्ये एल ई डी लाईट्स बदललेले आहेत. एल ई डी लाईट्समध्ये सगळे लाईट्सचं ब बदल करून घेतलेलं आहे. त्याच्यामुळे साधारणतः आमचं बिल चार ते पाच लाख रुपयांनी कमी झालेलं आहे. आणि दुसरी गोष्ट, आता सी सी टी व्ही आपण लावत आहोत. सी सी टी व्ही लावल्यामुळं आपण त्याचं कंट्रोल सेंटर जे आहे ते कंट्रोल सेंटर नवी मुंबईच्या आपल्या ऑफिसमध्ये फर्स्ट फ्लोअरला केलेलं आहे आणि त्या कंट्रोल सेंटरमुळं कन्झम्पशन्समध्ये थोडी वाढ झालेली आहे. साधारणतः सातशे युनिट पर डे म्हणजे महिन्याला एक वीस एक हजारचं ते कन्झम्पशन वाढलेलं आहे आणि वीस हजार युनिटचं कन्झम्पशन वाढलं म्हणजे जवळपास तीन साडेतीन लाख रुपये सी सी टी व्हीच्या कंट्रोल रूममुळे बिल बिलामध्ये वाढ झालेली आहे.
सुरुवातीला बारा ते पंधरा लाख बिल यायचं, अचानक वाढण्याचं कारण काय?
नाही, बारा ते पंधरा लाख तर एकदम इनिशियल दोन हजार चौदा पंधराला येत असेल त्यावेळेस बिलाचं जे युनिट म्हणजे आपण जे बिल बंद करता आपलं जे एम एस सी बीकडनं जे बिल येतं बरं, तर ते बिल आधी चार ते पाच रुपये युनिटचं होतं. आता एम एस सी बीचाच रेट जवळपास सतरा ते अठरा रुपये युनिटचा आहे. त्याच्यात तो फरक तर पडणारच आहे. जसं जसं बिल वाढेल म्हणजे एम एस सी डी सीचे रेट वाढतील तसं बिल वाढणारच
याच्यासाठी उपाययोजना म्हणून सोलर पॅनल वगैरे लावणार आहे.
आहे. लाईट बिल कमी होण्यासाठी जे आम्ही काय उपाययोजना करणार आहे त्याच्यामध्ये आम्ही मी एक पहिली सांगितलं तुम्हाला की आम्ही एल ई डी एल ई डीमध्ये सगळे रूपांतर केलेलं आहे. त्याच्यानंतर आम्ही मोरबे डॅम येथे एक ह शंभर मेगावॅटचा सोलर प्लांट करणार आहोत आणि शंभर मेगावॅटचा सोलर प्लांट केल्यानंतर आम्हाला साधारणतः ते लाईट जे उपलब्ध होईल ते तीन ते चार रुपये युनिटमध्ये उपलब्ध होईल. त्याच्यामुळे त्याच्यामध्ये आपल्याला प्रचंड प्रमाणात वीज बचत होईल.
हे काम कधीपर्यंत पूर्ण होईल?
आता सदरचं काम हे निविदा प्रक्रियेमध्ये आहे आणि निविदा साधारणतः पुढच्या दोन ते तीन महिन्यात फायनल झाली तर पुढच्या एक वर्षामध्ये हे काम पूर्ण होईल.
तुम्हीच बोला.
निकाल.
बरोबर.
NAVI MUMBAI महानगरपालिका मुख्यालय या इमारत मुख्यालयाचं बिल आपण वीज बिल पाहिलं तर पस्तीस ते चाळीस लाख रुपये दर महिन्याला येतं. ह्याचं कुठेतरी बचत झाली पाहिजे, कारण का जनतेच्या जनतेच्या खिशातून हा पैसा जातो. आज आपण पाहतो की NAVI MUMBAI महा मुख्यालयाचं नाव अख्ख्या देशभरात Maharashtra भरात सर्वीकडे आहे की चांगली इमारत आहे म्हणून. पण आपण जर पाहिलं तर या इमारतीमधून ज्या वेळेला जो विद्युत प्रवाह जास्त प्रमाणात त्याचा वापर केला जातो आणि त्यामुळे बिल जास्त येतं. जर ते बिल आपल्याला आटोक्यात येणार असेल तर की आपण देशामध्ये सोलार सिस्टम राबवतो, या इमारतीवर जागेप्रमाणे सोलार सिस्टम वापरला तर बिल बचत वीज बिलामध्ये खूप फरक पडेल. त्यानंतर एक आपण चारशे चारशे टन क्षमते म्हणजे चारशे टन क्षमतेचा चिल्लर आपण दिवसभर सुरू असतो. मग तो दिवसभर चिल्लर जे सुरू आहे तर ते जर आपण जर कमी प्रमाणात आपण जर समजा की फ्लोअर वाईज आपण केलं वीज बिल म्हणजे एसीचं प्रमाण फ्लोअर वाईज केलं, बाबा जो अधिकारी मोठे अधिकारी आहेत ज्यावेळेला उपस्थित राहतील त्यावेळेला त्यांची एसी चालू होईल आणि त्याप्रमाणे जर आपण केलं तर वीज बिलात शंभर टक्के फरक पडेल. कारण की हा पूर्ण वेळ हेड ऑफिसचे एसी चालू राहते. सहा नंतर मोठे अधिकारी उपलब्ध, उपायुक्त लेवल, आयुक्त किंवा अतिरिक्त आयुक्त उपस्थित असतात, काही म्हणजे कामकाज असतात, त्यावेळेला पूर्ण एसी फ्लोअर वाईज चालू असते. जर प्रत्येक विभागा प्रत्येक अधिकाऱ्याला वेगवेगळी एसी जर एसी कॅबिन वाईज दिली तर त्यामध्ये वीज बिल वीज बिलामध्ये खूप फरक पडेल. म्हणजे वर्षा महिन्याकाठी आपल्याला पंधरा ते वीस लाखाची बचत होईल. मग हे जर बचत करण्या केली तर जन इतर जो उरलेला पैसा जनतेच्या चांगल्या कामासाठी होईल, हा पैशाची उधळपट्टी थांबेल. या अधिकाऱ्यांनी विचार केला पाहिजे आणि आयुक्त प्रशासक म्हणून आयुक्तांनी विचार करून याच्या येणाऱ्या काळात हे सोलार सिस्टम आणि जी वातानुकूल यंत्रणा आहे ती वेगवेगळी करावी. हे बिल आपण हे बिल पहा, हे किती बिल येतं दर महिन्याला. माझं नाव रवींद्र सावंत, मी काँग्रेसचा प्रवक्ता आहे.